अल्ले पायोगाची जयंती साजरी बघता या जयंतीकडं खरंतर भाजपने तुमच्यावरती टीका देखील सुरुवात केलेली केली तुम्ही काय पूर्वी जास्त काही टीका करत नव्हते आता जर टीका करत असतील म्हणजे काहीतरी आम्ही चांगलं करतोय काहीतरी आमचा चांगला इम्पॅक्ट होतोय लोकांपर्यंत आम्ही जातोय त्याच्यामुळे ते आता कुठेतरी आमच्यावर टीका करत असतील पण ही जयंती मी वैयक्तिक स्वतःहून हे मी केलेलं नाहीये जे आपले सगळे कार्यकर्ते आहेत किंवा सगळ्यांनी मिळून पुण्य श्लोक अहिल्या देवी होळकर उत्सव समिती अशी एक कमिटी आपण इथं स्थापन केली आणि आम्ही सगळ्यांनी मिळून ही जयंती आता साजरा करतोय जयंतीचं असणार आहे पहिल्यांदा आपण सगळ्यांना एकत्र घेऊन ही जयंती साजरा करतोय म्हणजे सगळे समाज किंवा सगळे सगळे एकत्र येऊन आपण ते करतोय आपण एक पुरस्कार इथं ठेवला आहे तो पुरस्कार आपण एका महिलेला दरवर्षी आपण देणार आहे अठरा तारखेला तुम्हाला दिसेल कि तो पुरस्कार आपण कोणाला देतोय तिथं आपले मोठे साहेब असणार आहेत पवार साहेब असणार आहेत खासदार सुप्रिया सुळे असणार आहेत भूषणराजे होळकर जे अहिल्या देवींचे वंशज आहेत स्वतः या कार्यक्रमासाठी येत आहेत उत्तम जानकर साहेब असणार आहेत संग्राम सोपते साहेब असणार आहेत संजय जगताप साहेब असणार आहेत आणि अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार खर तर आतापर्यंत दोन जयंत साजरे केल्या जायच्या एक असायची राष्ट्रवादीची दुसरी असायची भाजपची आता तिसरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या चंद्र पवार पक्ष कसं फक्त या बारामतीच्या मदत येण्याचं निघालं काय पूर्वी असे राष्ट्रवादीची होती असं मी म्हणणार नाही पण राष्ट्रवादीचे काही ठराविक कार्यकर्ते एक जयंती घेत होते गेल्या वर्षी जी जयंती झाली तिथं कर्नाटकाचे मुख्यमंत्री आलेले सिद्धरामय्या साहेब त्यांना घेऊन आलेले आपले पवार साहेब म्हणजे जेव्हा कोणतरी मोठ तुम्हाला आणायचं असेल तेव्हा पवार साहेबांची गरज लागते पण जेव्हा आता जेव्हा ते ही जयंती परत त्याचं नियोजन जेव्हा ते करत होते तेव्हा त्यांनी पवार साहेबांना बोलवलं नाही हे समाजातल्या सगळ्या लोकांना ते आवडलं नाही त्याच्यामुळे त्यांनी सगळ्यांनी ठरवलं की आपण एक आपली वेगळी जयंती केली पाहिजे आणि आपल्या पद्धतीने जे सगळ्यांना आपण सोबत घेऊन करू शकू असा एक कार्यक्रम आपण घेतला पाहिजे जयंतीमुळे आता राष्ट्रवादी आणि भाजप एकत्र जयंती कार्यक्रम ठरवली चांगली गोष्ट आहे म्हणजेच आपल्या जयंतीला गर्दी होईल असं त्यांचा अंदाज असेल विचारतो बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीनं आतापर्यंत अध्यक्ष तुम्हाला काढलं देखील आता बोललं जाते अध्यक्षा तर बारामती कुस्तीगीर संघाच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाटणी आयोजित केलेलं आहे तसं मग त्या तुम्हाला त्याबद्दल काय सांगण्यात आले म्हणजे काय आता जेवढे मैदान बारामतीत होतील तेवढं आपल्या सगळ्यांसाठी चांगलंच आहे एक कुस्ती प्रेमी किंवा कुस्ती शौकीन म्हणून जर पहिलवानांना इथं खेळायला मिळतंय जर पहिलवानांना इथं म्हणजे काहीतरी त्यांची काहीतरी जर इथं दाखवायला जर एक संधी मिळत असेल तर त्याच्यात काय वाईट आहे आणि आज बारामती तालुका कुस्तीगर संघाचा अध्यक्ष म्हणून मला काढला असेल अशी चर्चा आहे काही मेंबर्सनी मला सांगितलं की एक मिटिंग झाली वगैरे हो वगैरे हो पण अजून काय माझ्यापर्यंत अधिकृत काय आलेलं नाहीये ऑफिशियली काय अजून माझ्यापर्यंत आलेलं नाहीये पण हे मैदान आपण बऱ्याच वर्षापासून बारामतीत घेत म्हणजे मी एकदम सात आठ माझं वय असल्यापासून आपण हे मैदान साहेबांच्या वाढदिवसासाठी घेत आलोय ह्याच्या आधी माझे वडील घ्यायचे त्याच्यानंतर एक मोठा गॅप झाला कोरोना आणि या सगळ्या काळात आणि मग ते जेव्हा मी अध्यक्ष झालो परत ते मैदान मी घ्यायला सुरु केलं आणि साहेबांच्या वाढदिवसासाठी आपण ते घेत होतो साहेबांवर प्रेम आहे त्याच्यामुळे आपण ते घेत आलोय पण आता ते त्यांनी स्वतःकडे घेतलं मैदान ते घेताय चांगली गोष्ट आहे पण ओरिजिनल मैदान हे कोणाचं आहे आणि कोण घेत आलंय अख्या जनतेला माहिती असं म्हणताय की अध्यक्ष म्हणून ते काय बोललेले नाहीये पण सगळी कमिटी किंवा ठराविक सगळी नाही काही ठराविक लोक ते भेटले आणि त्यांनी हा निर्णय घेतलाय तुम्हाला त्यांना विचारावं लागेल कि ते कसं काय हे सगळं आता घडून आलंय ते काय म्हणजे हे खर तर अपेक्षित नव्हतं कुस्तेच एक, एक मैदान आहे त्याच्यामुळं मला तर ह्याच्यामध्ये एवढं काहीतरी मोठं वाटलं नाही पण जर त्यांना घ्यायचं असेल तर मग घेऊ दे दर वर्षासारखं बारा डिसेंबरला जेव्हा साहेबांचा सा वाढदिवस असतो आम्ही परत एकदा दरवर्षी आपण घेत आलोय तसं ह्या वर्षी पण आपण एक मैदान घेणार आहे आपलं मैदान तर चालूच असणार आहे हे नवीन पहिल्यांदा होत आहे यांची नाही मला माहिती नाही काय वाचलं पण नाहीये बघितलं पण नाही असं सांगितलं की भेटायला मी काय बोलणार मला काय माहितीच ठीक आहे चर्चा आहे त्याच्यावर मी काय बोलू तुम्हाला काय म्हणजे काय वाटत चांगलंच मी काय बोलणार आता जर भेटायचं असेल तर ते भेटू शकतात काल भुजबळ साहेब भेटले साहेबांना बारामती मधून राष्ट्रवादी काँग्रेस आणि चिन्ह कुठलं गेलं विधानसभेच या कार्यक्रमाकडे जर तुम्ही बघितलं असेल तर काय त्यातनं मला कुठला कालचा परवा मान मिळावला कार्यक्रम तो कसा